आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. गॅस ग्राहकांसाठी केंद्र व राज्य शासनानं लागू केलेल्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे ई केवायसी बंधनकारक केले आहे. तरच लाभार्थ्यांची गॅस सबसिडीची रक्कम बँक खात्यात जमा होईल. ई केवायसी करण्यासाठी 30 जुलै अखेरची मुदत आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी गॅस एजन्सी, उज्ज्वला मित्र व सीएससी सेंटरकडून ई केवायसी करून घ्यावे, असे आवाहन ओम गुरुदेव गॅस एजन्सीचे संचालक राकेश घोडे यांनी केलंय. तालुक्यातील 32,000 ग्राहकांची अद्याप ई केवायसी बाकी असून ई केवायसी मुदतीत न केल्यास सबसिडी मिळणार नसल्याचं घोडे यांनी सांगितलंय. बागलाण तालुक्यामध्ये 63,000 रेग्युलर कनेक्शन सुरू असून त्यापैकी 42,000 उज्ज्वलाचे कनेक्शन आहेत. यापैकी 31,000 गॅस ग्राहकांचे ई केवायसी बाकी आहे. या लाभार्थ्यांनी 30 जुलैपर्यंत ई केवायसी करून घ्यावी, असं आवाहन ओम गुरुदेव गॅस एजन्सीचे संचालक राकेश घोडे यांनी केलं आहे. बागलाण तालुक्याला जवळ असलेल्या देवळा, कळवण, मालेगाव या भागातील 1,20,000च्या पुढे कनेक्शन आहेत. त्यापैकी 50%पेक्षा जास्त ग्राहकांच्या केवायसी बाकी आहेत. उज्ज्वला गॅस ग्राहकांसाठी केंद्र व राज्य शासनानं लागू केलेल्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे ई केवायसी करणं बंधनकारक केलं आहे. तरच लाभार्थ्यांची गॅस सबसिडीची रक्कम बँक खात्यात जमा होईल. ई केवायसी करण्यासाठी 30 जुलै अखेरची मुदत आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी गॅस एजन्सी, उज्ज्वला मित्र व सीएससी सेंटरकडून ई केवायसी करून घ्यावी, असं आवाहन ओम गुरुदेव गॅस एजन्सीचे संचालक राकेश घोडे यांनी केली आहे. तालुक्यातील उज्ज्वला गॅसचे 32,000 ग्राहकांची अद्याप ई केवायसी बाकी असून केवायसी मुदतीत न केल्यास सबसिडी मिळणार नसल्याचं राकेश घोडे यांनी सांगितलंय. बागलाण वृत्तांतासाठी अभिमन अहिरे.